रायगड ब्रेकिंग. मुंबई गोवा महामार्गावर दासगाव हद्दीतील निसर्ग हॉटेलसमोर एक्टिवा आणि बसचा अपघात. अपघातामध्ये एका तरुणीचा मृत्यू, तर अधिक उपचाराकरता पाठवले असता तरुणाचा देखील मृत्यू. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर अपघातांची मालिका सुरू असतानाच महाड तालुक्यातील दासगाव गावच्या हद्दीमध्ये निसर्ग हॉटेलसमोर महाडच्या दिशेने जाणारे ST बसला समोरून येणाऱ्या ॲक्टिवा दुचाकी चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने बसच्या समोर जोरदार धडक दिल्याने ॲक्टिवा चालकसह दोघेही गंभीर जखमी झाले आहेत. छाया शंकर हिलम, वयवर्ष 16, राहणार टोल, ही मुलगी मयत झाली आहे, असे ग्रामीण रुग्णालयाचे अधिकारी डॉक्टर भास्कर जगताप यांनी सांगितले आहे. तर तिच्याबरोबर असलेला तिचा भाऊ नितेश शंकर हिलम, वयवर्ष 24, राहणार टोल, हा गंभीर जखमी झाला आहे. जखमीला महाड ग्रामीण रुग्णालयात प्रथमोपचार करून माणगाव येथे पाठवण्यात आले आहे. तर जखमीच्या मयत बहिणीला महाड ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनाकरता ठेवण्यात आले आहे. परंतु थोड्याच वेळानंतर या तरुणाचा देखील मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. काही काळ महामार्गावरील वाहतूक कोंडी झाली होती, परंतु ती सुरळीत करण्यात आली आहे, असे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. महत्त्वाचे म्हणजे ST बसचा दरवाजा लॉक झाल्याने संकटकालीन दरवाजाचे सर्व प्रवाशांना बाहेर काढण्यात आले आहे. खरं अपघात ठिकाणी महाड आगारचा ढिसाळ कारभार असल्याचे नागरिकांकडून बोलले जात आहे. Swaraj Darshan न्यूजसाठी प्रतिनिधी रामदास चव्हाण, महाड.